बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
आरक्षण इथं ओपन आहे आणि त्यामुळं ऋषिकेशच्या समोर एखादा पुरुष उमेदवार असेल असं मला वाटलं, पण तसं काही दिसत नाही. दादा पाटील, तुम्ही कधी आला? त्यामुळं मग सहज माझ्या लक्षात आल्यावर कोण समोर उमेदवार आहे, मी थोडा गतकाळात गेलो. महाराष्ट्रामध्ये कुंडलची भूमी ही पुरोगामी विचारासाठी प्रचंड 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 प्रसिद्ध होती. जीडी बापू असताना मी अनेक वेळा बघितलंय, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब पण तिथे जाऊन बसायचे. का तर त्यांच्याबद्दल पतंगराव कदम साहेबांनाही प्रचंड आदर होता. विचार बदलणार नाही, जे इकडचं इकडं होईल पण जीडी बापू विचार बदलणार नाही अशी खात्री कदम साहेबांनाही होती आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यांना होती. जीडी बापू गेले, काळ पुढे गेला. काळाच्या ओघात आम्ही विश्वजित कदम साहेबांच्याकडे रदबदली केली. तुम्ही विधान परिषदेवर, विधानसभेवर नेहमीच निवडून जाणार आहे, विधान परिषदेची संधी तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. आणि विश्वजित कदम साहेब माझ्या शब्दात थोडे अडकले आणि मला म्हटले, साहेब तुम्ही म्हणताय तर माझी काय हरकत नाही, मी पूर्ण काम बाहेर पडून करेन. आणि मला कौतुक आहे विश्वजित कदम साहेबांचं, त्यांनी पूर्ण ताकद लावून अरुण लाडांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला. आणि मी त्यावेळी विश्वजित कदमांना शब्द दिलेला की हे बदलतील पण मी बदलणार नाही, तुम्ही काळजी करू नका. खरंच विचार होते आले. कारण काय आहे की एकदा शब्द दिला की विषय संपला. बाकीची दुनिया इकडची तिकडे झाली तरी आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्वाचं काय तर आपला शब्द. मी कदम साहेबांना सांगितलं की एवढी काम करा, आमच्या पक्षातही जिल्ह्यात जरा सगळ्यांना मदत होईल, विधान परिषद तुम्ही दिली पाहिजे आणि तुम्ही आमचं काम केलं पाहिजे. कारण विश्वजित कदमांनी काम केलं नसतं तर पुणे जिल्ह्यात एवढा प्रतिसाद आम्हाला कदाचित मिळाला नसता, सांगली जिल्ह्यात नसता मिळाला, कोल्हापूर जिल्ह्यात नसता मिळाला. हे जे फॅक्ट आहे ते फॅक्ट आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की बाळासाहेबांनी चार पावलं मागं घेऊन समोर संधी दिलेली होती आणि ती समोरची संधी जी दिलेली आहे त्यानंतर पुढच्या टप्प्यात आणखीन पुढच्या त्यांच्याच घरातल्या व्यक्तीला संधी देण्याचीही बाळासाहेबांची तयारी होती. बाळासाहेब त्यालाही कधी नाही म्हटले नाही. त्यामुळं अचानक काय झालं की जीडी बापूंचा विचार बदलला, तो विचार सोडून दिला. कृष्णाकाठची आपण सगळी माणसं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून स्वर्गीय वसंतराव दादांपर्यंत बोललो की बदलत नाही आणि त्यामुळं या कृष्णाकाठची परंपरा मोडण्याचं काम जर होत असेल, मी त्यांना एकदा म्हटलं, अरे मी भाजपमध्ये गेलो तर चालेल, पण तुम्ही भाजपमध्ये गेले तर लय प्रॉब्लेम आहे म्हटलं. आमचं काय समजू शकतो, पण तुमचा घरातला विचारच एवढा डीप आहे की नागनाथांना असे शेजारी सावली जरी पडली जातीवादी पक्षातल्या माणसाची तर नागनाथांना म्हणजे लांब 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 तिकडे जा, तिकडे जा. असे हे आहे, म्हणजे उदाहरण आहेत अनेक. जातीवादी पक्षातून उभे राहिले कोण तर स्टेजवर येऊन द्यायचे नाही, अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळं नागनाथअण्णा असो, जीडी बापू असो, यांनी जातीयवादी विचारांच्या विरोधी आयुष्यभर लढा केला. स्वातंत्र्य सैनिक म्हणून स्वातंत्र्याचा पुरस्कार त्यांनी केला, पण स्वातंत्र्यानंतर आमचं राज्य, आमचं सरकार कोणत्या विचारानं पुढे जावं याच्यासाठी क्रांतिसिंह नाना पाटील असतील, नागनाथअण्णा असतील किंवा जीडी बापू असतील, यांनी सत्ता असो अगर नसो, सत्ता कसपटा समान मानणारी ही लोक होती. सत्तेच्या जवळ जायचा कधी विचारही त्यांनी केला नाही. पण या निमित्ताने थोडासा अनर्थ पुढच्या पिढीनं केला, याचं दुःख महाराष्ट्रातल्या, देशातल्या पुरोगामी विचारसरणीच्या सगळ्यांना कायम राहील. नाव राखायचं असतं म्हणजे काय? नाव राखायचं असतं म्हणजे विचार राखायचे असतात आणि विचार सोडून जे प्रवृत्ती पुढे जाण्याचा प्रयत्न करते त्यांना समाज कधी साथ देत नाही. तुम्ही साथ देऊ नका हे सांगायला आज मुद्दाम मी इथं आलेलो आहे. आज आपल्या सर्वांना त्याला अजून एक चहा लागेल. नाही नाही, आपली गंमत. आणि म्हणून उद्याच्या निवडणुका जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेगळ्या असतील, पण ही निवडणूक कुंडल बांबवडेकरांना वेगळी आहे आणि आम्ही विचार सोडून मतदान करणार आहोत का, हा खरा पहिला प्रश्न आपण प्रत्येकाने सत्सद विवेक बुद्धीत, हृदयात आणि मनात पहिला प्रश्न विचारला पाहिजे. आज मग सगळे सांगतात काय चाललंय देशात, आता असंच आहे, हीच नवीन पद्धत आहे, हेच आहे, तेच आहे. शिकवणारे एवढे 100 भेटतात, बाळासाहेबांनी भेटत असतील, आम्हालाही भेटत असतील, पण ती एवढे भेटतात. या सगळ्यांच्या कडे दुर्लक्ष करून कृष्णाकाठची आपली लोक विचार सांभाळणारी लोक आहेत आणि आपल्यावरचे संस्कार हे विचार न सोडता काम करण्याचे आहेत. मला खात्री आहे की आपल्यातल्या अतिशय उदयोन्मुख ऋषिकेश महेंद्र अप्पा लाड यांच्या मागं आणि आमच्या सुवर्णाताई सकपाळ यांच्या मागं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राहील. जिल्हा परिषदेला काँग्रेस पक्षाने ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी लढवली आहे त्यात एक 4-5 ठिकाणी आमचे म्हणजे तुतारीवरचे कार्यकर्ते हे आम्ही हाताला दिलेले, म्हणजे जत तालुक्यात दिले 2 का 3 आणि खाली 1 2 3, मिरज तालुक्यात 1 2 3 ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे जिथं जे पक्ष जास्त चांगले, एकच चिन्ह असलं तर सोयीचं असतं, वेगळी चिन्ह असली तर जरा अडचण होऊ शकते, असं त्यावेळी काँग्रेस पक्षाचाही आग्रह होता. म्हणून आमचे बरेच कार्यकर्ते हे हातावर उभे राहिलेले आहेत. पण मला खात्री आहे की
आदरणीय आमदार डॉक्टर विश्वजित साहेबांचं आगमन होत आहे. मी विनंती करतो आपण या, स्वागत आपलं.
त्यामुळं हाताच्या चिन्हावर, काँग्रेसच्या चिन्हावर, आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची तत्व काही वेगळी नाही, सेमच तत्व आहे. त्यामुळे कोणी तरी विचार न सोडता काम करणारे कार्यकर्ते म्हणून आज जिल्ह्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने आघाडी केलेली आहे. या मतदारसंघामध्ये बाळासाहेब आता आलेले आहेत, माझी जबाबदारी थोडी कमी झालेली आहे, पण ह्या 8-10 गावामध्ये अतिशय नंबर 1चे कार्यकर्ते ह्या भागात होते. मी तरुण असताना हे दादा पाटील, जे के जाधव, तिथं रतन बसलेले आहेत, हे सगळे जुने जुने कार्यकर्ते जे आहेत ते इतके बिनीचे कार्यकर्ते होते आणि स्वयंभू होते. नलवडे गुरुजी असतील, नागराळा, आणखीन VY Patil असतील, किंवा VY Patil आता सध्या कुठे आहेत, लाला मास्तर असतील, हे बापूंना साथ दिलेली लोक होती. मी त्यानंतर राजकारणात आल्यावर ही पूर्वीपासून बापूंशी बरोबर काम केलेली लोक होती. पण हा सगळ्या पलूस तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा एक अतिशय जिद्दी संच होता. म्हणून पांडुकाकांची भाषण मगाशी ऐकताना पांडुरंगां सकपाळांचं मला लक्षात आलं की त्या सगळ्यांची मला आठवण झाली त्यांचं भाषण ऐकताना. एकदम जिद्दीनं आणि अतिशय अग्रेसिव्ह अशी कार्यकर्त्यांची एक चांगली टीम बाळासाहेब तुमच्या मतदारसंघात आहे. खरं म्हणजे या भागाला फार मोठी जुनी परंपरा, कैलासवासी नारायणप्पा संकपाळ असतील, जयसिंग अण्णा पवार असतील, आपले भाई दत्ता पवार असतील, या गावचे माजी सरपंच स्वर्गीय शिवाजीराव डुबल असतील, शंकर काका पाटील असतील, भानुदास सभा पवार असतील, यांनी कायम आयुष्यभर या गावामध्ये पुरोगामी चळवळ सगळ्यांना स्मरणात ठेवून उद्याचं मतदान तुम्ही करा आणि काँग्रेसच्या आमच्या सर्व तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद द्या. त्यांच्या भाषेत म्हणायचं असेल तर करेक्ट कार्यक्रम करा त्यांच्या भाषेत. पण ही निवडणूक गांभीर्याने घ्या. आपल्या विचारावर ठामपणानं नवी सुरुवात करणाऱ्या ऋषिकेश महेंद्रप्पा लाड यांना साथ देण्याची आवश्यकता आहे. आणि महेंद्रप्पांच्या नंतर पुढं हा सगळा कारभार या भागातला चालवण्यासाठी जिल्हा परिषदेला ऋषिकेशला उभं केलं हे फार चांगलं केलं आणि मला खात्री आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं ऋषिकेश साखर कारखानदारी बघायला लागलाय.
तासगाव कारखाना चालू होणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आणि इथले सगळे ऊसाचे प्रश्नही ते कमी करतो म्हटलेत आणि त्यामुळं वेगळ्या प्रश्नात हा तरुण युवक तुम्हाला चांगली साथ देईल असा मला विश्वास आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या याच मतदारसंघात नाही तर पलूस तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना, काही ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना आपल्या सगळ्यांची साथ मिळावी अशी विनंती करतो. आमच्या बरोबर विसंबून सहकारी किंवा माझ्या संबंधित जर कोणी इथे उपस्थित असतील तर त्यांना सांगतो की ऋषिकेशचं आणि आमच्या सुवर्णाताई संगपाळांचंच काम करायचंय. परत म्हणाल सांगितलं नाही, हे आपलं जाहीर सांगतोय, परत घोटाळा नको. नाही तर साहेब तुम्ही बोललाच नाही, बोललाच नाही. व्यक्तिगत मी काही लोकांना ऑलरेडी बोललोय, पण आपला रॉंग नंबर जाऊ नये याची काळजी घ्या.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.